नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग, पुणे जिल्हा समाज कल्याण कार्यालय, जिल्हा परिषद पुणे, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, वाघोली, पुणे. भारतीय जैन संघटनेचे कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, वाघोली, पुणे यांचे संयुक्त विद्यमानाने दिव्यांग रोजगार मेळावा शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ BJS college, भारतीय जैन संघटनेचे कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, बकोरी फाटा, वाघोली, पुणे. संयोजक श्री धर्मेंद्र सातव, महाराष्ट्र अध्यक्ष प्रहार, श्री शरद जाधव, पुणे जिल्हाध्यक्ष प्रहार, श्री अनिता कदम, महिला पुणे जिल्हाध्यक्ष प्रहार. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग रोजगार महामेळावा, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद पुणे, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, वाघोली, पुणे व भारतीय जैन संघटनेचे कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, वाघोली, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने पंडित दीनदयाळ उपाध्याय दिव्यांग रोजगार मेळावा दिनांक शुक्रवार 21 फेब्रुवारी 2025. वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ भारतीय जैन संघटनेचे कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, वाघोली, पुणे. मेळाव्यात 10पेक्षा जास्त नामांकित कंपन्या सहभागी होणार असून 5वी, 10वी, 12वी, ITI, पदविका, पदवीधर, पदवीप्राप्त दिव्यांग उमेदवारांची तेथेच मुलाखती घेऊन देणार रोजगारांची संधी. वयोमर्यादा: वय वर्ष 18 ते 36 या वयोगटातील दिव्यांग उमेदवार सहभाग घेऊ शकतील. आवश्यक कागदपत्रे: सर्व शैक्षणिक कागदपत्राच्या छायांकित प्रती, पासपोर्ट साईज फोटो, दिव्यांग प्रमाणपत्र प्रत. तरी सर्व रोजगार करण्यास इच्छुक व पात्र दिव्यांग उमेदवारांनी मेळाव्यास भेट देऊन रोजगार महामेळाव्याचा लाभ घ्यावा ही विनंती. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग पुणे, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद पुणे, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, वाघोली, पुणे, BJSचे कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, वाघोली, पुणे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग सक्षमीकरण राज्यस्तरीय परिषद 2025 विषय दिव्यांग सक्षमीकरण राज्यस्तरीय परिषद 2025 या राज्यस्तरीय परिषदेसाठी उपस्थित राहणेबाबत.
यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई यांच्या वतीने दिव्यांग सक्षमीकरण राज्यस्तरीय परिषद 2025 चे शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजन करण्यात येणार आहे. या परिषदेत दिव्यांग विषयी योजनांसंबंधी जनजागृती आणि प्रचार व प्रसार, २. दिव्यांग कल्याण व्यवस्थेतील लोकसहभाग सेवापूर्तीसाठी प्रक्रिया सुलभीकरण, ३. दिव्यांग कल्याण योजनेअंतर्गत नोंदणीकृत संस्थेची सद्यस्थिती सुधारणा व विस्तार, ४. दिव्यांग कल्याण मंत्रालय अंतर्गत दिव्यांगांना अपेक्षित सेवा मिळतील यासाठी प्रक्रिया सुलभ करण्याबद्दल शिफारस करणे, ५. केंद्र व राज्य सरकार योजनेतील सहभागी संस्था संघटना योजनेतील अडचणी व उपाय, ६. दिव्यांग हक्क कायदा 2016 विविध विभागासाठीच्या तरतुदी व त्यांच्या भूमिका उदाहरणार्थ प्रतिबंधात्मक उपाय, आरोग्य, शिक्षण, कौशल्य, रोजगार, सामाजिक सुरक्षितता. अंमलबजावणी: मंत्रालय ते ग्रामपंचायत पातळीवरील अंमलबजावणी प्रक्रिया यांच्या अनुषंगाने सर्वंकष चर्चा करण्यात येणार आहे. या परिषदेत महाराष्ट्र शासनातील विविध विभागातील अधिकारी, शाळा, आरोग्य, रुग्णालय, शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी, दिव्यांगांसाठी संस्था, संघटना सहभागी होणार आहेत. सदर विषयांचा अभ्यास व अनुभव असणारे जाणकार तसेच तज्ज्ञ व्यक्ती पेपर सादर करणार आहेत. तरी सदरील परिषदेस आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. दिनांक शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजता. स्थळ: मुख्य सभागृह, यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई. ही परिषद निशुल्क असून नोंदणी आवश्यक आहे. ज्यांना शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी येणे शक्य आहे त्यांनीच नोंदणीसाठी खालील गुगल फॉर्म भरावा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद.